नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण कळव्यामध्ये घोलाई नगरमध्ये आलेलो आहोत आणि या पारधी पाड्याजवळ आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते ती म्हणजे इथे शौचालय नाही आहे, इथे कचरा, हे घनकचरा इथेच नाल्यामध्ये फेकला जातोय. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची जी अडचण आहे ती म्हणजे पाण्याची आहे आणि पाण्यासाठी इथे लाईन लावावी लागते, इथे पाणी येत नाही 4-4, 5-5 दिवस. आपल्याबरोबर इथे बापू पवार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगणार आपण की काय परिस्थिती नेमकी या घोलाई नगरमध्ये, या पारधी पाड्यामध्ये?
गेल्या अनेक वर्षापासून मी इथं काम करत आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि आदिवासी पारधी समाजाचा मी एक अध्यक्ष आहे इथे Thane जिल्ह्याचा. आणि इथल्या भरपूर लोकांच्या आमच्या जे आदिवासी पारधी समाजाचे जे काही लोक इथं वंचित लोक राहतात इथं, पण ते लोक काय सकाळ सकाळी उठतात आणि कामाला जातात आणि संध्याकाळी येतात. मग ह्या लोकांना कुठंतरी एक सोयीसुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि इथं अनेक अनेक धर्माचे लोक आहेत, असं नाही की पारधी समाजाचे आहे, अनेक धर्माचे लोक आहेत. आणि इथं माझ्याकडे वारंवार तक्रारी असताना मी काही गेल्या 2 वर्षामध्ये मी तक्रारी त्यांच्या महापालिकेकडे दिलेल्या प्रभाग समितीमध्ये स्वतःहून मी कागदपत्र पुरावा करून इथे फोटो काढून पावसामध्ये जे पाण्यामुळं जे लोकांना आजारी पडू शकतात त्या पाण्याच्या फुटलेल्या लाईन आहेत त्याला दुरुस्ती करण्यासाठी पण मी पत्रव्यवहार केलेला आहे, फोटो काढून दिलेले आहेत की इथं हे लाईनी बंद करण्यात यावं आणि इथली कुठंतरी ह्याला आळा घालण्यात यावं आणि लोकांना पाणी टायमावरती जावं आणि लोकांचे आरोग्याचा जो प्रश्न आहे तो इथं निर्माण होऊ नये आणि चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करावा. पण मी तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो, इथं गेल्या अनेक वर्षापासून ना इथं कचऱ्याची व्यवस्था आहे, ना कचरा कुंडीची व्यवस्था आहे, ना शौचालयाची व्यवस्था आहे. जे प्रधानमंत्री म्हणत आहेत की आम्ही Digital Maharashtra आहे, त्या डिजिटल महाराष्ट्राच्या मार्फत इथं कुठलेही कामं केली जात नाहीत. ठीक आहे, रस्त्याची कामं असतील तर ते बाहेर चालत आहे, पण ह्या पारधी पाड्यामध्ये गैरसोय खूप आहेत. इलेक्शन आलं की तोपर्यंत इथं काय येतात, हर एक पार्टीचे लोक येतात आणि आश्वासन देतात की आम्ही हे करू, ते करू, नाले करू, पाण्याचे सुद्धा तुम्हाला देऊ. इलेक्शन जातं, इलेक्शन येतं, पण इथं कुठले कामं केले जात नाही. आणि इथं आपल्या सांगते महिला भरपूर संख्येने महिला पाण्यासाठी उभा राहतात. तर त्या महिला माझ्याकडे वारंवार येतात आणि तक्रार करतात की भाऊ असा आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. त्यांची गोष्ट एकदम मनापासून खरी आहे आणि ह्याकडे सरकारने लक्ष द्यावं. माझे हात जोडून विनंती आहे की इथल्या ज्या महिला आहेत, आपल्या आई बहिणी आहेत, त्या उघड्यावरती संडासाला बसतात, त्या डोंगरावरती जातात. तर इथली परिस्थिती खूप गंभीर आहे. आणि लघवीसाठी तर एक आता शौचालय नेऊन बांधण्यात आले नाही, पण त्यामध्ये पुरुषांसाठी ते लघवीची व्यवस्था केली गेलेली नाही, संडास बांधलेला आहे पण लघवीची कुठेही तिथं सुविधा नाही आहे. असे जे गैरसोयी होतात ह्याकडे प्रशासनाने ध्यान द्यायला पाहिजे. कचऱ्याची तर तुम्ही बघूनच गेला आता की इथं काय अवस्था आहे, इथं कुंडी ठेवलेली गेलेली नाही. इथंच काय रेल्वे फाटकापासनं गेल्या 2 वर्षामध्ये मी तक्रार केली तर 3 कुंड्या फक्त ठेवण्यात आला. पण तुम्ही जर चौकशी जर केली आहे भागामध्ये तर तुम्हाला असे अनेक भाग आहे, डोंगराचे भाग आहे, त्या ठिकाणी कुठल्याही घनकचराचे गाड्या आहेत ते इथं येत नाही. आणि त्यांना प्रश्न उत्तर विचारलं तर ते लोक उलटसुलट उत्तर देतात. आणि कार्यकर्ते जे आहेत तिथले, जे स्थानिक प्रभाग समितीचे जे कोणी अध्यक्ष असतील किंवा तिथले कोणी प्रभाग समितीचे कार्यकर्ते जे घनकचराचे आहे, पाण्या विभागाचे आहे, ते लोक याच्यावरती काही उत्तर देत नाही. उत्तर मागितलं तर ते गप्प बसतात, आम्ही करू आम्ही येऊ एवढं सांगतात, पण इथं येत नाही. माझी आणि त्यांची वादावादवाद झालेली आहे. मी त्यांना सांगितलं आहे की आता आम्हाला असं करावं लागेल की काही दिवसामध्ये ना आंदोलनसुद्धा या छोट्याशा गोष्टीसाठी, बाथरूमसाठी आणि कचऱ्यासाठी जर आंदोलन करावं लागेल तर ही खूप दुःखाची गोष्ट आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये जर एवढं चांगलं सरकार असताना, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार असताना सुद्धा जर महाराष्ट्रामधल्या लोकांना जर सुविधा उपलब्ध होत नाही तर मग हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर लोक तुम्हाला कसं निवडून देणार ह्याच्याकडे पण विचार केला पाहिजे की लोकांचा विश्वास आहे की तुम्ही जे काही योजना आणलेल्या आहेत त्या योजनासाठी तर मी एवढी धडपड करतो की मला असं वाटत नाही की माझ्या इतके कोणी धडपड करत असेल. ह्या आमच्या महिला आहेत, बहिणी आहेत, त्यांच्यासाठी मी कुठलीही योजना असेल, सरकारची योजना आहे, तर त्यांच्या घराघरापर्यंत जाऊन त्यांना सांगण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय फळसुद्धा मला भेटलेलं आहे, यशस्वी केलेले आहेत मी. तर तुम्ही त्या महिलांच्या पण दोन गोष्ट तुम्ही विचारून घ्या की त्यांना काय काय सुविधा आहे. मी एवढंच बोलेल की शासनाने याच्याकडे लक्ष द्यावा. प्रभाग समितीचा कुठला कार्यकर्ता आहे, कुठला अधिकार आहे, त्याचं नाव आणि त्याचे बॅनरसुद्धा या एरियामध्ये लावण्यात यावा, तर लोक तक्रार करतील त्यांच्याकडे. तर इथं तर लाईटीचा प्रॉब्लेम आहेच आहे. आता त्या लाईटीच्या प्रॉब्लेमसाठी आम्ही केलं तर वायरी टाकून दिलेल्या आहेत, लोकांच्या ज्या सोयी होत्या त्यासाठी टाकलेल्या आहेत. अजून काही दिवसांनी खंबे आलेले आहेत, ते खंबे पण लागतील असं सांगतात, आश्वासन देतात. आता इलेक्शन झाल्यानंतर आम्ही आणखीन एक व्हिडिओ बनवू, आणखीन आम्ही न्यूजवाल्याला सांगू की तुम्ही या इथं आणि इथं पाहणी करा की काय काय कामं झाले इलेक्शन झाल्यावर.
माझ्याबरोबर इथे काही अन्य नागरिक सुद्धा उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी पण विचारणा करूया. आत्ताच मी बघितलं, जर इथे पाहिलात तर या नाल्यामधून आपल्याला पाण्याची लाईन, पाईपलाईन जाताना दिसते आणि त्यामुळे जर आपण
हां, नाल्यामध्ये. हां, त्या ऐकून घ्या, मी का म्हणतोय, सुरेश पवार माझं नाव आहे. आम्ही ज्या वेळेस आम्ही इथं आलतो त्यावेळेस बघितलं नाल्यातनं पाणी जात होतं, पाईपलाईन होती. त्यावेळेस किती लोकांनी गटरातलं पाणी पेलं असेल. ज्या वेळेस हे ब्रिज बनलं त्या ब्रिजच्या नंतर ह्यांनी काय केलं, पाईपलाईन फिरवली. पण पाईपलाईन फिरवली पण त्या पाईपलाईनमध्ये पाणी येतंय का? नाही येत. पाणी येत नाही, नुसतं नावाला पाईपलाईन टाकतात. पण त्या टाकताना टाकताना तुम्ही टाकलेत, पण तुम्ही कनेक्शन कुणाला दिलेलं नाही. तर आमचं म्हणायचं आहे की तुम्ही पाईपलाईन टाकतात बरोबर आहे, पण तुम्ही पाणी का सोडत नाही? 2-2 3-3 4-4 दिवस पाणी येत नाही. एवढे दिवस तर काही लोकांनी बरेच दिवसांनी गटराचं थोडं काम झालं, नुसतं दाखवायसाठी नावासाठी दाखवायला गटराचं काम केलं. ते म्हणले वरून आम्ही सलाब टाकणार आहे, असं करणार आहे. वरनं काय सलाब टाकलं नाही, पाईपलाईन गेली साईडला काढले. बाकीच्या लोकांनी काय TMC आपलं TMCवाल्यांनी नाही पाईपलाईन केली, पण बाकीच्या लोकांनी पदर पैसे काढून लाईन फिरवली. फिरवल्यानंतर त्या पाईपलाईनमध्ये पाणी येत नाही.
म्हणजे अर्थात म्हणजे असंख्य समस्या आहेत.
हां हां, महिला देखील महिलांना बोलू.
त्या आपल्याबरोबर महिला देखील आहेत. आपण महिलांना विचारणार आहोत, कारण सर्वात जास्त अडचणींना सामना त्यांनाच करावा लागतो आणि घर सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा त्या महिलांवरच असते. ताई, काय सांगणार, काय परिस्थिती एकंदरीत या घोलाई नगरची?
कारण इकडे आज 5 वर्षापूर्वी पण आम्हाला हेच सांगितलेलं की आम्ही सगळ्या सोयी करू, पाण्याची, लाईटीची, बाथरूमची, त्याची कामं, हे सगळे असेच बोलतात. 5 वर्षापूर्वी जेव्हा जेव्हा निवडणूक येते तेव्हा ती लोक निवडणूक मागायला येतात, तेव्हा हेच सांगतात. पण जेव्हा निवडून नेते येतात ना तेव्हा कोणीही लक्ष देत नाही. जास्त करून आम्हाला पाण्याची आणि बाथरूमची समस्या आहे. कचऱ्याची कुंडी पण आम्ही मागायला गेलो पण कोणी आम्हाला काही दिलेली नाहीये. ती देतात, 5 दिवसांनी देतात, 15 दिवसांनी देतात, महिन्याने देतात, असंच सांगतात आहे. आणि रस्त्याची कामं पण काहीतरी अर्धी अर्धी ठेवून दिली त्या लोकांनी, पूर्ण काही केलेली नाहीये. अर्धी कामं आम्ही केली, अर्धी कामं करून दिली, अर्धी काहीतरी अशी अर्धी ठेवली आहेत ना, तिथनं बाथरूमचं पाणी जातं, नाल्याचं पाणी जातं, लोकांना पण त्रास होतो आणि आम्हाला पण त्याचा त्रास होतोय. आणि आज हे 5 वर्ष झाले, आता परत ही लोकं सांगतात आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचं हे करू ते करू, पण कोणी काय आम्हाला करून देत नाहीये. त्यामुळे आमच्या इथे पाण्याची भरपूर समस्या आहे. पैसे भरून पण पाणी भेटत नाही आणि असं सुद्धा आम्हाला कोण 1-2 डबे देत नाही. आणि पाण्याचे पैसे म्हणजे 300-300, 350-300 रुपये लोक घेतात, तरी 2 डबे आम्हाला पाणी द्यायला देत नाही ते लोक.
कोण घेतं?
घेणारे घेतात, नावं सांगू शकत नाही.
म्हणजे इथे हप्ते वसुली पण चालते, हप्ते वसुली चालते आणि तरी पण इथे कामं होत नाहीत किंवा पाणी पण मिळत नाही.
चालतं चालतं, कामं होत नाही, नाही भेटत आम्हाला. सत्य परिस्थिती सांगते, कारण पैसे देऊन पण
आपण सर्व मधले काही महिला देखील किंवा कोण सर्व सगळं रहिवाशांना घेऊन कधी नगरसेवकांकडे गेलायत?
गेलो आम्ही, भरपूर वेळा गेलो. त्यांचं सांगणं हेच आहे की 8 दिवस थांबा वहिनी, 15 दिवस थांबा, महिनाभर थांबा, हेच सांगणं आहे त्यांचं. पण काय आमच्या सोयी काय केलेल्या नाही अजूनपर्यंत. आता पण 1-2 महिन्यापूर्वी जाऊन आम्ही आलो, बोललो, पण काय त्याच्यामध्ये आम्हाला काही भेटलेलं नाही. 2 महिने थांबा, 2 महिने थांबा. आता इलेक्शनमध्ये ती लोक निवडून आले तर ही आमची सगळी कामं होणार नाही, तर आमची कामं ही सगळी अधुरी राहणार आहे.
मैं जब से शादी करके आई हूँ यहाँ पे कम से कम मेरे को 32 साल हो चुका है और इतने साल से मतलब है ना एक भी टाइम मतलब पानी बराबर से मिलता नहीं है। और घर में जो भी है, जो बारिश का पानी आता है, गटर का पानी आता है, हर एक चीज़ का पानी आता है घर में। मेरे घर में छोटे छोटे 5 बच्चे हैं और भरपूर मतलब मेरा परिवार बड़ा है और हम लोग को मतलब घर जगह भी उतना नहीं है कि हम लोग कहीं दूसरी जगह लेके रह सके। और दूसरी बात, बाथरूम नहीं है, रास्ता नहीं है, गटर नहीं है। आप देख ही रहे हो इधर पे कि मतलब कितना सारा कचरा यहाँ पे जमा हुआ है। अब यही मतलब बीमारी का घर है। जो हर एक नगर सेवक जो भी आते हैं बस यही बोलते हैं कि भाभी आप हमें वोट दो, हम तुम्हारा पूरा काम करके देंगे, लेकिन आज तक का किसी ने काम करके दिया नहीं है। जब कुछ बोलने जाओ तो बोलेंगे हमको तुम्हारे यहाँ से वोट मिला नहीं है तो हम कैसे करेंगे। अगर जब आप लोग मतलब हमें नहीं साथ दोगे तो हम कैसे आप लोग को साथ देंगे। जनता का कहना यही है कि मतलब जब तक का तुम साथ नहीं दोगे तब तक हम साथ दे नहीं सकते। हमारे वजह से नेता लोग ऊपर उठते हैं, अगर हम पीछे हट जाएंगे तो कोई नेता ऊपर नहीं उठेगा। फिर पानी आता है, खाली पौना घंटा पानी रहता है, पौना ही घंटा पानी देता है। सुबह 7 बजे पानी आता है, 7:45 बजे पानी चला जाता है। एक एक डब्बे के लिए इधर से लेके वहाँ नीचे तक का जाना पड़ता है हम लोग को। किधर तक का जाना पड़ता है, इंदिरा नगर तक का हम लोग को जाना पड़ता है एक एक डब्बे के लिए। सुबह में 6 बजे से उठ के बैठे रहते हैं हम लोग कि पानी का रास्ता देखते हैं, लेकिन पानी क्या आता नहीं है। आता भी है तो पौने ही घंटा पानी आता है। पौने घंटे में कितना पानी में हम लोग भर सके? इतना बड़ा परिवार है, इतना बड़ा डोंगर है, इतनी आबादी है। अगर नगर सेवक मतलब थोड़ा भी अगर ध्यान दे तो बहुत अच्छा हो जाएगा। नगर सेवक से यही मैं कहना चाहती हूँ कि जो भी नगर सेवक है आके हमारा पहले सुविधा करे, हमको मतलब सहकार करे, हमारी मेहनत को मतलब है ना सफलता करे, हमारा जो भी मांग है वो पूरा करे, हमको हर एक चीज़ का मतलब सुविधा करके देवे, तब हम उनको वोट दे सकते हैं, नहीं तो नहीं दे सकते हैं। हमारा अगर सुनवाई होएगा तो हम आगे बढ़ाएंगे, नहीं तो हम आगे बढ़ाएंगे नहीं, कोई भी नेता होए।
तुम्ही किती वर्षापासून इथे राहता, काय त्रास होतो, सगळं एकंदरीत सगळं सांगा.
हे पाण्याचा वगैरे सगळं प्रॉब्लेम आहे आम्हाला. पाणी पण नाही भेटत.
काय काय प्रॉब्लेम?
पाणी कुठे पाणी सकाळी 7 वाजता येतो, 8 वाजता जातो.
पाणी कधी येतं इथे? नाही, इथे जे कचरा उचलासाठी कुठले घंटा गाडीवाले कोण
नाही नाही, इकडे रस्ता नाही तर कसं येणार गाडी?
येत नाही, म्हणजे वरती कोण कचरा घ्यायला येत नाही.
नाही येत.
अजून कसला प्रॉब्लेम
हे देवळाचाच प्रॉब्लेम आहे आमचा, दुसरं काय नाही. पाण्याचं, देवळाचं, हे सगळं बाथरूमचं आणि यायचं कचरा टाकतं देवळासमोर, बरं वाटतं का?
आहे?
बुधवारपासून
काय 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 प्रॉब्लेम होतो, काय काय त्रास होतात, एकंदरीत सर्व सांगा.
हेच पाणीचा प्रॉब्लेम आहे आपल्याकडं.
भांडणं इथे सगळ्यांची होत असतील ना भांडणं इथे?
भांडणं काय अशी होत नाही, अशी पाणी बदलता भांडणं भरपूर आहेत.
भांडणं सांगू नका तुम्ही.
मारामाऱ्या पाणी बदलता भरपूर भांडणं आहेत.
पाण्यासाठी भांडणं सुद्धा होतात, मारामाऱ्या सुद्धा होतात. मात्र याचा फायदा हा तिसरा घेतो, नगरसेवक काम नाही करत आणि त्याचे जे भुगतान असतं ते सर्वसामान्यांना भुगतावं लागतं. त्याचाच हा एक आपल्याला उदाहरण म्हणून घोलाई नगर आहे. आप काय सांगणार तुम्ही, बोला.
काय सांगायचं आता, हे तर रोजचं आपलं मारा माऱ्या भांडणं पाणी बदल, पाणी भरते तर ते आणि त्याच्यामध्ये पण पायपा उचलून उचलून फेकतात. काय सांगायचं याच्याबद्दल?
आता लोकसभेची निवडणूक आली आहे आणि निवडणूक आली की मतदान मागायला नक्कीच येतात.
घरापर्यंत येते.
आपण वोट देणार का?
वोट अशी केलं तर कोणी वोट देणार?
आम्हाला आधी आमची सोय करून द्या, मग आम्ही आम्हाला सोय नाही तर आम्ही काय वोट देणार?
आमची सोय करून द्या आम्हाला, तुम्ही वोट देणार. आमची कोई सोय नाही करत, आपण वोट कशाला द्यायचं?
जेव्हा जेव्हा निवडून येतात तेव्हा आमच्याकडे कोण लक्ष देत नाही.
हा, हे वोटिंगला साठी येतात, सगळे हातपाय जोडतात, सीटा भेटल्या मग संपलं सगळेच.
वोटिंगसाठी ताई माई अक्का विचार करा पक्का करतात, पण कोण आम्हाला देत नाही सोयी करून, कोणच नाही देत.
नाही देत, कुणीच नाही देत.
आज या पाण्यासाठी लोक 4-4 5-5 6-6 वाजल्यापासून नंबर लावतात, तेव्हा कुठे जाऊन लोकांना 2 डब्बे पाणी भेटते इथे. कारण भरपूर आमच्या पाण्याचे प्रॉब्लेम आहे, बाथरूमचे प्रॉब्लेम आहे, खूप प्रॉब्लेम.
नाही, पाण्याचे पण असं भलं भरपूर प्रॉब्लेम.
आज आम्ही एवढे वर्ष आल्यापासून कधी आम्हाला कोणी लक्ष नाही दिलंय पाण्याचं.
बोला, काय समस्या आहे?
पाण्याचा प्रॉब्लेम आहे हा की नाही सांगा?
पानी का बहुत प्रॉब्लम।
शौचालयाचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला? इथे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे? जोरात बोला हो. रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथे गटराचा प्रॉब्लेम आहे, सर्वच काही प्रॉब्लेम आहे, नगरसेवकांचा प्रॉब्लेम आहे.
सगळ्याचाच प्रॉब्लेम.
म्हणजे बघा, सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. नगरसेवकांपासून सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो, प्रत्येक जण हा फक्त निवडणुकीला मतदानाकरता येतो, मतदानाकरता येतो आणि मतदान मागण्यासाठी येतो. आणि आपली ही भोळीभाळी जी जनता असते ती सुद्धा त्यासाठीच त्यांना मतदान देते की हे आपले निवडून आल्यानंतर आपले कामं करतील. मात्र हीच परिस्थिती घोलाई नगरमध्ये दिसून येते. कुठल्याही प्रकारचं काम होताना दिसत नाहीये. खासदारच्या अंतर्गत येणारं काम असो, आमदारांच्या अंतर्गत येणारं काम असो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था Thane महानगरपालिका यांच्या अंतर्गत नगरसेवकाच्या देखरेखीखाली येणारं काम असो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला काम होताना दिसत नाहीये. पाण्याची समस्या असो, गटराची समस्या असो, म्हणजेच रस्त्याची समस्या असो, त्याच लगत अन्य इतरत्र समस्या असो, त्या सर्व समस्या कुठल्याही प्रकारचं यावर निराकरण होताना दिसत नाहीये. आणि ही समस्या कधीपर्यंत आपल्याला कधीपर्यंत या समस्यावर सर्वांचं निराकरण होताना दिसणार आहे आणि ह्याकडे आता तरी नगरसेवकांचं लक्ष जाणार का किंवा स्थानिक प्रतिनिधींचं लक्ष जाणार का, जनप्रतिनिधींचं लक्ष जाणार का, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच काही बातम्या आम्ही आपल्यापर्यंत नेहमी पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.